सांगलीकरांना एक चांगली सुवर्णसंधी. परदेशात एम बी बी एस करण्याबाबत तज्ज्ञांचा मोफत सेमिनार दिनांक दहा ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आला असून आपल्या सांगलीमध्ये शनिवारी सकाळी अकरा वाजता हॉटेल लोटस रेसिडेन्सी, आझाद चौक, खणभाग, सांगली येथे सुप्रसिद्ध डॉक्टर मकसूद तांबोळी यांनी आवाहन केले आहे. अधिक माहिती अशी की सविस्तर माहिती देणारा तज्ज्ञांचा मोफत सेमिनार सांगलीमध्ये आयोजित करण्यात आला असून यावेळी सांगलीमध्ये कोनिसोवा फरीदा, Head, International Department, S K M A Kazakhstan, doctor Satyajit Singh, उपकुलगुरू, International Department of S K M A Kazakhstan, Amit Vats, Director, C I S P V T L L P, doctor Maqsood Tamboli, M B B S, D Ortho, Consulting Orthopaedic Surgeon यांच्या उपस्थितीमध्ये सेमिनार होणार आहे. कझाकिस्तान युनिव्हर्सिटीचे तज्ज्ञ आणि गेले दशक सांगलीच्या शेकडो विद्यार्थ्यांचे परदेशातील एम बी बी एसद्वारे उज्ज्वल भविष्य घडवणारे आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र प्रसिद्ध डॉक्टर मकसूद तांबोळी यांचे मार्गदर्शन तसेच स्पॉट ॲडमिशनवर भरघोस डिस्काउंट आणि सर्व शंकांचे निरसन. आजच आपले नाव सेमिनारसाठी रजिस्टर करा, असे आवाहन डॉक्टर मकसूद तांबोळी यांनी केले आहे.
नमस्कार, मी doctor Tamboli, medicine educational consultancy Sangli यांच्या माध्यमातून दरवर्षी परदेशामध्ये वैद्यकीय शिक्षण घेण्याकरिता अ, भरपूर विद्यार्थ्यांना आम्ही मार्गदर्शन करतो. परदेशात वैद्यकीय वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टींची गरज पडते आणि या सर्व गोष्टींची माहिती देण्यासाठी एक सेमिनार दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी लोटस हॉटेल, सांगली येथे आयोजित करण्यात आलेला आहे. तर या अ, सेमिनारसाठी तुम्ही सर्वांनी उपस्थिती दाखवावी आणि योग्य तो मार्गदर्शन घ्यावा अशी माझी नम्र विनंती. Thank you.